नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राला हादरून टाकणारी बातमी आपल्या समोर येत आहे. ती म्हणजे दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या केली आहे. वडिलांनी थेट आदित्य ठाकरे यांचं नाव घेतलं आहे. काय आहे ही बातमी हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाला हादरा देणारी सर्वात मोठी बातमी ही नुकतीच समोर आली आहे. दिवंगत अभिनेता सुशांत सिंग राजपूत याची मॅनेजर राहिलेली दिशा सालियान हिच्या मृत्यू प्रकरणी आता तिच्या वडिलांनी अत्यंत धक्कादायक आणि अवघ्या महाराष्ट्राला हादरून टाकणारा असा प्रचंड खळबळजनक आरोप केला असून त्याविरोधात थेट मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आणि काय आहे हा आरोप आपण सविस्तर जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. दिशाचे वडील सतीश सालियान यांनी देखील केलेल्या याचिकेत असा आरोप केला आहे की दिशा सालियान हिचा अपघाती मृत्यू झालेला नव्हता, तर तिच्यावर सामूहिक बलात्कार म्हणजे गँगरेप करून तिची हत्या करण्यात आली. हा सगळा प्रकार लपवण्यासाठी आरोपींनी दिशाने आत्महत्या केल्याचं भासवलं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी गुन्हा दाखल करून आदित्य ठाकरे आणि इतरांची चौकशी करावी अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. यावेळी दिशाच्या वडिलांनी असंही म्हटलं आहे की दिशाचा मृत्यू हा सुशांत सिंग राजपूत प्रकरणाशी जोडलेला आहे आणि या सगळ्यात आदित्य ठाकरेंची चौकशी केली जावी. 8 जून 2020 रोजी मुंबईतील मालंडमधील इमारतीच्या 24व्या मजल्यावरून खाली पडून दिशा सालियानचा मृत्यू झाला होता. पण दिशाने आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आली असा दावा आता दिशाच्या वडिलांनी केला आहे. आता या प्रकरणाची याचिका दाखल झालेली असून त्यात थेट आदित्य ठाकरे यांचं नाव घेण्यात आल्याचे या प्रकरणाचं गांभीर्य वाढलं आहे. दिशाच्या वडिलांनी जी याचिका दाखल केली आहे ज्यामध्ये असं म्हटलं आहे की 8 जून 2020च्या रात्री दिशा सालियानच्या मालंड मुंबई येथील अपार्टमेंटमध्ये एक पार्टी सुरू होती. सुरुवातीला या पार्टीत फारच कमी लोक होते, ज्यामध्ये तिचा प्रियकर रोहन रॉय आणि काही जवळचे मित्र होते. पण परिस्थिती पूर्णपणे बदलली जेव्हा खालील हाय प्रोफाईल व्यक्ती अनपेक्षितपणे तिथे आले. यामध्ये पहिल्या नंबरवर येतात की श्री आदित्य ठाकरे, त्यानंतर येतात सूरज पंचोली जे की अभिनेता आहेत, त्यानंतर दिया मोरिया हे पण अभिनेता आहेत. आदित्य ठाकरे यांच्या अंगरक्षक आणि अज्ञात व्यक्ती तिथं आलेले होते. दिशा सालियनवर क्रूरपणे सामूहिक बलात्कार करण्यात आला. तिला क्रूर लैंगिक अत्याचाराला सामोरे जावे लागले. या दाव्याचा समर्थन खालील गोष्टीद्वारे केले जातात. प्रत्यक्षदर्शीचे अहवाल, फॉरेन्सिक विसंगतीत ज्यात जून महिन्यातील शारीरिक हल्ल्याचे संकेत आहेत, जे अधिकृत पोस्टमार्टम रिपोर्टमधून जाणून बुजून वगळण्यात आले. योग्य शवविच्छेदन न करता घाईघाईने अंत्यसंस्कार करणे, यासह फॉरेन्सिक पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न. दिशाने घडलेल्या प्रकाराची कुठेही वाच्यता करू नये यासाठी तिची हत्या करण्यात आली. सामूहिक बलात्काराच्या घृणास्पद कृत्यानंतर गुन्हेगारांना समजले की दिशाला जिवंत ठेवता येणार नाहीत, कारण ती गुन्हा आणि संबंधाची ओळख उघडे करेल. तिने या गुन्ह्यांचा वाच्यता करू नयेत यासाठी तिची हत्या करण्यात आली. वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि राजकारणी ताबडतोब या गुन्ह्याला लपवण्यात सहभागी झाले. दिशाच्या मृत्यूनंतर आदित्य ठाकरे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना अनेक फोन केले आणि त्यांना खालील गोष्टी सांगण्यात आल्या आणि ते आपण बघूया. पुरावे दडपून टाका आणि मीडियाची नेरेटिव्ह नियंत्रित करा. प्रत्यक्षदर्शी आणि घटनेची माहिती असलेल्यांना धमकी द्या. पुढील तपास टाळण्यासाठी प्रकरण तात्काळ बंद करा. सुरुवातीला मालवणी पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस अधिकारी यांच्यासह रोहन रॉय आणि तत्कालीन मुंबईचे महापौर श्रीमती किशोरी पेडणेकर यांनी माझी दिशाभूल केली. मी या लोकांनी सांगितलेले कहाणी आणि त्यांच्या दबावाला बळी पडलो. त्यामुळे सुरुवातीला मला वाटलं की तिला काही दुर्घटनेमुळे तिचा जीव गमावला लागला असेल. पण दिशा आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या मृत्यूमध्ये केवळ 5 दिवसाचे अंतर होते, याकडे आपण लक्ष देऊया. 28 वर्षीय दिशा सालियान ही सुशांत सिंग राजपूतची माजी मॅनेजर होती. 9 जून 2020 रोजी पहाटे 2 वाजता इमारतीवरून पडून दिशा सालानियाचा मृत्यू झाला. 5 दिवसानंतर म्हणजेच 14 जून 2020 रोजी सुशांत सिंग राजपूत यांच्या घरात गळफासा घेतलेल्या अवस्थेत आढळून आला होता. त्यावेळी दोघांच्याही मृत्यूबाबत वेगवेगळ्या चर्चा समोर येत होत्या. दरम्यान आता खुद दिशाच्या वडिलांनी कोर्टात याचिका दाखल करून मुलीवर गँगरेप करून हत्या झाल्याचा आरोप करत थेट आदित्य ठाकरे यांचं नाव घेतल्याचे या प्रकरणात वेगळे वळण लागले आहेत, ज्याचे पडसाद हे आता महाराष्ट्राच्या राजकारणात नक्कीच उमटणार आहेत. तर तुम्हाला काय वाटत आहे? तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.